शेतकऱ्यांचे प्रश्न मांडा बोला ना तुम्हाला जे वाटतं ते बोला आम्हाला आम्ही बोलू दे नी तुम्ही जे चॅनलवर उरित WhatsApp वर चॅनलवर पाहातात ते आपां गाईचंद्र रे आया <laughs>

शेतकऱ्यांची अडचणी आता काय चालू आहे काय नाही त्याच्यावरती जरा या लोकांना सांगा की शेतकऱ्यांना मदत करा उशीर चालत थोडा यायला हो तुमच्याकडून नको बरं ठीक आहे बरं आपल्या या कार्यक्रमाला बरं मला एक सांगा अरे